नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 10 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर तळेगाव बटाट्यांची आज आवक थोडीफार वाढल्यामुळे दरामध्ये काही बदल झालेले पाहायला मिळतात का, हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, तर दर काय झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज आपल्याला पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. आपण पाहू शकता, तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये आपल्याला 14 ते 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला बटाट्यांची झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते आज थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, तर या बटाट्यासाठी साधारण 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर मोठ्या साईजमध्ये बटाट्यांसाठी मागणी आपल्याला मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज 1 ते 2 रुपयांनी घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, आवक जे आहे ते वाढल्याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला माती लागलेली बटाट्यांची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज बटाट्यांच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर 1 ते 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी आज झालेला पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, इंदूर बटाट्यांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये इंदूर बटाट्यांसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी मिक्स माल या ठिकाणी आपल्याला बटाट्यांमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईज आणि मोठी साईज मिक्स या बटाट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर 18 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर इंदूर बटाट्यांची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदूर बटाट्यांसाठी पाहायला मिळतो.